नमस्कार, मी सदानंद, मूळचा मुंबईचाच. मी गेली सहा वर्ष या लायब्ररीत काम करतोय. ऐकून फारच बोरिंग काम वाटतंय ना तुम्हाला? दिवसभर सायलेन्स प्लीजवाल्या वातावरणात राहायचं म्हणजे तसा कंटाळवाणाच प्रकार आहे. पण मला मला आवडते शांतता. मुंबईत राहून अशी शांतता कुठेच मिळणार नाही तुम्हाला. आणि हो, या शांततेपलीकडे दोन गोष्टींची मला विशेष आवड. एक म्हणजे प्रवास आणि दुसरी म्हणजे इतिहास. हो, पण याच प्रवासाच्या आणि इतिहासाच्या नादात मी इतिहास जमा होता होता राहिलो आहे. काय ओरडताय कशाला? लायब्ररी आहे ही. हवं तर डोळे मिटा आणि फक्त ऐका bhutakheta aani katha. तर या लायब्ररीत बसून मी बरीच पुस्तकं वाचत राहतो, खास करून इतिहासाच्या नोंदी असलेली. वेगवेगळी युद्ध, लढाया, तह, त्यातलं राजकारण, समाजकारण याबद्दल वाचायला मला खूप आवडतं. हां, नाही नाही, मला त्या काल्पनिक कथाबिथांमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. हो, पण माझ्याबरोबर जे घडलं ते मात्र काल्पनिक कथेच्याही पलीकडचं आहे. जेव्हा केव्हा सलग सुट्ट्या येतात तेव्हा मी प्रवासाला निघतो आणि अशा जागांना भेटी देतो ज्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. महाराष्ट्रातले महत्त्वाचे सगळे गडकिल्ले कधीच फिरून झालेत माझे. पण गेल्या वर्षभरापासून मी इतिहासातल्या वेगळ्याच, काय म्हणतात ते, हां, ऑफबीट ऑफबीट जागांना भेटी देतो. तसाच एक मोठा इलाका म्हणजे konkan. हो, konkan. महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचं कार्य सुरू केलं तेव्हा konkan सर करणं त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं होतं, कारण इथले अनेक दुर्गम आणि जिंकायला कठीण असे किल्ले आणि हो, समुद्र.
त्यामुळे महाराजांनी कोकणातील विजापूरच्या बादशाकडे असलेला भाग जिंकून घेत तिथेही स्वराज्य स्थापन करायला सुरुवात केली. शाळेतल्या पुस्तकातल्या लढाया सगळ्यांना माहिती आहेत, पण त्यात नसलेल्या तरी महत्त्वाच्या लढाया सावंतवाडी ते कुडाळ प्रदेशात झाल्या. म्हणून मग ठरवलं की दोन तीन दिवसांच्या सुट्टीत आधी तो इलाका फिरायचा, उगाच आपले काही धागेदोरे सापडतायत का ते शोधत हिंडायचं आणि मग समाधानानं परत यायचं. आणि तुम्हाला सांगतो, त्या प्रवासात मला जे सापडलं ना ते ते माझ्या जीवावर बेतणारं होतं. आणि मी परत आलो खरा समाधानानं, पण काहीसा थरथरत, काहीसा बिथरलेला. तर मी सावंतवाडीत पोहोचलो आणि सगळ्यात आधी गाठला एक ऐतिहासिक डोंगर, उंचपुरा, हिरवागार. हल्ली ट्रेकर्स आणि हायकर्सचं अगदी लाडकं झालं हे ठिकाण. नाही, नाव मुद्दाम सांगत नाही, नाहीतर गोष्ट ऐकून तुम्ही तिथं गर्दी कराल. संध्याकाळी सहाच्या दरम्यान त्याच डोंगराच्या पायथ्याशी एका पराक्रमी घोड्याचं स्मारक आहे. त्याचं दर्शन घेतलं आणि हे बघून तिथल्याच एका आजोबांनी विचारलं, काय इथलं दिसत नाही तुम्ही, खैसून इलास खैसून? मी आपलं त्यांना माझी सगळी माहिती सांगितली आणि का आलोय कोकणात हेही सांगितलं. तसे ते जाम खुश झाले. हो, पण यावेळी डोंगरावर जातो हे ऐकल्यावर मात्र नको नको, आता ह्या घडीक नको जाऊ, उद्या जावा. काय त्या डोंगरावर जंगली जनावरं असतात ना, आणि संध्याकाळी ते बाहेर पडतात आणि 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 काय आणि आणि काय नाही, तुम्ही उद्या सकाळच्याच जावा, आता दुसरीकडे काहीतरी जावा फिरूक. हो हो आजोबा हो, असं म्हणत मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण एकतर मला सावंतवाडीतली प्रेक्षणीय स्थळं अजिबात बघायची नव्हती, त्यात माझ्याकडे वेळ पण कमी होता, किंवा कदाचित किंवा कदाचित काळ मला बोलवत होता. साडेसहाच्या सुमारास डोंगरावर पोहोचलो. वरच्या एका मंदिरात देवाचं दर्शन घेतलं, मनात बळ साठवलं आणि मग पुढे निघालो. जंगल घनदाट, त्यामुळे मुळातच प्रकाश त्याच्या तळापर्यंत पोहोचतच नव्हता. त्यात दिवस थंडीचे, त्यामुळे पाहता पाहता मावळतीनं कूस बदलली आणि अंधारानं सगळा परिसर त्याच्या मिठीत घेतला.
या अंधारामुळेच मी मूळ रस्ता सोडून काहीसा आडवाटेनं आत शिरलो. तिथली शांतता ही लायब्ररीच्या शांततेपेक्षा विक्षिप्त वाटू लागली. मोकळी थंड हवा असूनही उगाच घुसमट जाणवू लागली. रातकिड्यांची भेसूर किरकिर, पानांची सळसळ, अचानक कुठूनसे येणारे अनाकलनीय आवाज, या या सगळ्यांनी मनात भीतीची उत्तम वातावरण निर्मिती केली होती. शेवटी मी एका जागी क्षणभर थांबलो आणि म्हटलं, बस बस झालं. या वातावरणात इतिहास राहिलाय लांबच, भवितव्याची काळजी जास्त वाटते, त्यामुळं आता पुढे जाणं नाही, गपगुमान मागं फिरूया म्हणून वळलो तोच आसपासचे पक्षी या आवाजाला घाबरून बिथरलेच. पण माझ्याही छातीत कळ गेली. ह्या घनदाट जंगलात हा असला आवाज काय असेल, कोण असेल, एखादा प्राणी की की एखादा माणूस? जंगलात जनावर आहेत, जीवाचं बरं वाईट होऊ शकतं हे आठवलं, पण तेच कुणासोबत तरी झालं असेल तर? त्याला त्याला आपल्या मदतीची गरज असेल ना. पण पण आपण काय मदत करणार? पण मदत न करता पळून जाणं बरोबर नाही ना. माझ्या मना माझ्या मनात हजार प्रश्न गोंगाट करू लागले आणि ते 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 विव्हळणं अजून वाढू लागलं. मला राहावे ना. मी मी त्या आवाजाच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतला. मी मी आवाजाचा मागोवा घेत अजून अजून आत शिरलो आणि एके ठिकाणी मला एक सावली दिसली, एका झाडाखाली तडफडणारी. जखमी पक्षी जसा तडफडतो ना, अगदी तशीच तडफड. मी धीर एकवटून एक एक पाऊल पुढे टाकू लागलो. त्या व्यक्तीच्या जवळ आलो. मला मला काही सुधरेनासं झालं. त्याचे कपडे त्याचे कपडे रक्ताने माखले होते आणि आणि थोडे विचित्र होते, म्हणजे म्हणजे ऐतिहासिक नाटकात वापरतात ना तसे. मी पाणी हवंय का विचारायला म्हणून त्याला हात लावून वळवलं तसा तसा तो दात विचकून हसू लागला. त्याचे डोळे त्याचे डोळे लालबुंद झाले. मी मी घाबरून मागे झालो आणि ठेचकाळून खाली पडलो. तसा तो तसा तो उंच उडी मारून माझ्या छाताडावर येऊन बसला. दोन्ही पाय माझ्या छातीत घट्ट रोवून त्याने माझा गळा वळला आणि म्हणाला,
काफिर, तेरी जिंदगी अब मेरी है.
त्याने त्याची पकड अजून घट्ट केली. माझा श्वास कुठल्याही क्षणी बंद पडायला आतुर होऊ लागला. पण त्याचे शब्द
काफिर,
ते माझ्या कानावर अगदी स्पष्ट पडले होते. तो मला काफीर म्हणाला. मी जमेल तसा श्वास एकवटून म्हणालो, कोण आहेस तू? त्यावर तो गडगडाटी हसला आणि म्हणाला,
कुछ लोग मुझे खबीस कहते हैं, खबीस, लेकिन मैं मैं खवास का बंदा हूं.
खवास, खवास खान. एका लढ्यात विजापूरच्या बादशहाने खवास खान नावाचा एक सरदार दहा हजारांच्या फौजेसह महाराजांचा पराभव करायला पाठवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना याचा आधीच सुगावा लागला. त्यांनी त्याला वाटेतच गाठून गनिमी कावा वापरून त्याचा पराभव केला होता, ज्यामुळं त्यानं पळ काढला. हा त्याच खवास खानाचा शिपाई असणार. घडलेली वार्ता विजापूरच्या बादशहाला सांगण्यासाठी, त्याला सावध करण्यासाठी तो ह्याच डोंगरातून पळ काढत असणार आणि त्याच वेळी आपल्या शूर मावळांनी त्याला कदाचित याच प्रांतात आडवा पाडला असणार आणि त्याचा त्याचा खवीस झाला असणार. मृत्यू समोर असला की आपल्याला आपलं पूर्ण आयुष्य डोळ्यासमोर दिसून जातं, पण मला वाचलेला इतिहास दिसून गेला. पण काळ छातीवर बसला होता. मी शेवटचा श्वास एकवटला आणि माझ्या दैवताचं मोठ्यानं नाव घेतलं. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. तशी त्याची पकड सुटली. जी भीती इतका वेळ माझ्या डोळ्यात होती ती आता मला त्याच्या डोळ्यात दिसली.
नाम मत ले उसका.
नाम मत ले.
तो भीतीनं ओरडत मागे सरला. मी जयघोष सुरूच ठेवला आणि पाहता पाहता त्याच्या अंगाची शकलं होऊ लागली. तो जीवाच्या आकांतानं ओरडत राहिला आणि काही क्षणात अक्षरशः धुळीत मिळाला. जंगल आता अगदी शांत आणि प्रसन्न वाटू लागलं. मी माझ्या बॅगेतून माझी भगवी शाल काढली आणि त्याचा एक तुकडा फाडून तिथल्याच एका मोठ्या काठीला बांधला. त्या खवीसाच्या जागेवर भगवा रोवला आणि आल्या पावली मागे निघालो. मला खात्री आहे ही कथा तुम्हाला काल्पनिकच वाटणार. लायब्ररीतला माणूस अशा स्टोऱ्या सहज बनवू शकतो असं म्हणाल तुम्ही. हरकत नाही, पण मला माहिती आहे त्या रात्री माझ्यासाठी माझं खरं दैवत, माझा राजा धावून आला होता. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.